चला मागं.
तर मित्रांनो बघू शकता साप की इथं थोडक्यामध्ये आता थंडी जशी चालू झाली तशी रसल्स वायपर म्हणजे मराठीमध्ये ghonas या सापाचा मीटिंगचा पिरियड असतो आणि तो काही जण त्याला अजगर म्हणून पकडायचा प्रयत्न करतात. आणि इथं आडगळ आहे आणि बॅक साईडला पाणी आहे आणि त्याच्यामुळं हा साप इथं आडगळीमध्ये आसरा घेण्यासाठी आलेला आहे. तर आपण त्याला पकडायचा प्रयत्न करू.
चला मागं, चला मागं.
थांबव एक मिनिट फक्त. ती बघ कसली मारते ती. ती किती वेळ मारते बोलू.
हा विषारी आहे, बरोबर का? काही जण कसं की अजगराचं पिल्लू म्हणून पकडायचा प्रयत्न करतात, पण अजगर नाही, हा विषारी जातीचा साप. इन केस या सापाची जर बाईट झाली तर पूर्ण हाताला बाईट झाली तर पूर्ण गँगरिंग होते आणि वाचण्याची बी पॉसिबिलिटी खूप कमी असते. आणि ह्याचं नेचर म्हणजे कळत नाही की एका सेकंदामध्ये तो सगदिशी उडून चावू शकतो. जसं नागाचं नेचर कळतं तसं या ghonas सापाचं नेचर कळत नाही. त्याच्यामुळं आपल्या इंडियामध्ये सर्वात विषारी जातीचा साप मानलं जातं. आणि जर इन केस बाईट झाली तर कुठेही झाडफूक, तंत्र मंत्र, जादू टोनावर जायचं नाही, सरळ गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जायचं.
काकू मारला नाही हो, पकडलाय. हा.